लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
पोलिसातील माणूसकी वर्दीतील माणुसकीने वाचले प्राण. खाकी वर्दी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो कडक शिस्तीचा माणूस. मात्र त्याच्या मनातही प्राणीमित्र लपला असतो हे उमदी येथील एका प्रसंगावरून समोर आले. एका जखमी घोड्याला पोलिसांनी जीवनदान दिले. उमदी तालुका जत येथे पोलीस ठाणे आहे. पोलीस ठाणे आवारात अंदाजे बारा ते पंधरा एकर रिकामी जमीन आहे. या जमिनीवर अनेक जनावरे, शेळ्या या चरण्यासाठी येत असतात. मात्र दहा पंधरा दिवसांपूर्वी पोलीस ठाणे आवारात असलेल्या जमिनीत एक जखमी अवस्थेत घोडा असल्याचे उमदी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी आकाराम मासाळ, सोमनाथ पोटभरे व नारायण तोडकर यांच्या निदर्शनास आले. यावेळी त्यांच्या खाकी वर्दीतील माणुसकी जागी होत तिघांनी मिळून जखमी घोड्याला पोलीस ठाणे आवारात असलेल्या एका झाडाखाली सावलीत नेले आणि घोड्यांच्या पायाला ज्या ठिकाणी जखम झाली आहे ती जखम स्वतः स्वच्छ केली व नंतर उमदी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंदन शिवे व ॲनिमल राहत टीम पंढरपूर यांना बोलावून जखमी घोड्यावर उपचार केलेत. गेले दहा ते बारा दिवस दररोज जखमी घोड्यावर उपचार सुरू असून पोलीस कर्मचारी या घोड्याला चारा पाणी उपलब्ध करतायत. त्यामुळे पोलिसांच्या या माणुसकीचे सर्वत्र कौतुक होत आहे. खाकीतील वर्दीतील माणुसकी जागी होऊन देवदूतासारखे धावून आलेल्या पोलीस कर्मचारी यांच्यामुळे गंभीर जखमी झालेल्या त्या घोड्याला अखेर जीवनदान मिळाले.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.